तर बघा, आज आमच्या शंभूचा बड्डे. कालच बड्डे झाला, पण काल पालखी यायची होती ना आणि गर्दी होती, त्याच्यामुळं आम्ही काय बड्डे केला नाही. तर आज बड्डे करायचा आहे. आज आता जायचं आधी लाडक्या बहिणीचे पैसे काढायला 1,500 रुपये आणि मग आमच्या शंभूचा बड्डे करायचा. का नाही बा? कपडे घ्यायची, केक घ्यायचं, फरसाण घ्यायचं आहे ना. बहिणीचं काही पैसे नाही आलं आणि मलाच टाकलं, माझ्याच पैशाला टाकलं, म्हणजे माझ्या जवळच्याच पैशाचा घेतला ह्याला 1000 रुपयाचा ड्रेस. आता केक बी माझ्याच पैशाचा, माझ्या पैशाचा, म्हणजे मला खर्चाय ठेवलं होतं मी काय 1-2 हजार रुपये, त्यातलंच आता ह्याला हा बड्या करायला उडवायला लागलं. तर मला माझं पैसे चाललं तर मला टेन्शन यायला लागलं. म्हणलं लाडक्या बहिणीचं 1,500 रुपये आला असतं तर तेवढाच शंभूचा आमच्या बड्डे झाला असता. आणि खर्चायला म्हणजे आणि माझ्याकडं होतं ते मी लई महत्त्वाच्या कामाला ठेवलं होतं. आता ठीक आहे, लेकरांच्या आनंदापुढं काय कसं असतंय का नाही रे बा? खुश का? खुश का? हे असला बॉल घेतला उन्हाळा
स्टंप बॉल म्हणतात, स्टंपर बॉल.
सुट्टी लागल्यापासून 5-50 बॉल झाला असता ना त्याचा, हरवून टाकलं.
स्टंपर बॉल आहे.
टेम्पर बॉल आहे म्हणा, स्टंपर.
स्टंपर स्टंपर.
आता केक कुठं घ्यायचा आणि फरसान घरच्या घरी आपलं डामडुम डुमाक करून टाकायचं, हपके बटके.
इथं भेटत.
हां
मग काय चौकात करायचं का?
नका बाबा, तसलं काय करायचं आपल्याला चौकात. चौकात ते कुणाचे काम असते तुला माहिती आहे ना.
पण केक केक आणायचा.
जाताना घेऊ ना तिथून. तर आलोय केक घ्यायला आम्ही. पहिले शंभूला इथूनच केक घ्यायचो. केक दाखव ना भैया, चांगला दाखवा.
आइस केक एक है।
एकच
हाँ, बनाना।
आईस केक गेले, एकच केक आहे. आईस केक असलं कसलं बाया जिथं जाईल तिथे एकच केक.
बघ यो, बघ ना.
शंभूला पहिले 500 रुपये घेऊन 1000 रुपये घेऊन आले का 500चे कपडे आणि 500 केक, फरसान बिरसान सगळं व्हायचं.
यो कसला चॉकलेट केक.
ते नको बाय, तसलं नाही लागत ते पावाचं.
पावाचा नाही तो, आज केक आहे केक मोठा चॉकलेट केक आहे.
हां, आईस केक एकच आहे.
मतलब यार आओ यार, केक केक चाहिए था यार।
त्यांच्या भाषेत बोलतोय केक चाहिए म्हणते. <laughs> काही नाही नाही चाहिए.
केक चाहिए था, फटाक से आओ जल्दी।
एकच आहे मॉडेल दाखवायला काय असं
वो लेके आओ साथ, पांच केक रखा है उधर।
इकडं
एकच लेकराला एकच मॉडेल काय सेलचा पीस असल्या.
हाँ, वैसे लेके जाओ या सीधा वहीं जाओ और लेके आ जाओ।
अरे सेलचा पीस असल्या त्याला चॉईस करायला लावलं म्हणजे जरा बरं वाटतं. काय म्हणलं, किती वेळ तरी?
टाइम लगेगा 15-20 मिनट से ऊपर ही लगेगा।
बघ.
15-20 मिनटं. बोला घेतला केक, केक घेतला आणि फरसाण घेतलं. अजून काय घेतलं रे? केक कापाय चाकू घेतला.
आजारी आहे आमचा शंभू ना, त्याच्यामुळे आपला करायचा छोटा मोठा. त्याच्या फक्त 4-5 मित्र बोलवायचे आणि केक कापायचा का ना रे बा? मोठा लय मोठा करू पुढच्या वर्षी. हा, सगळ्यांना बोलवू. फरसाण घेतलं आणि ते तसले वाट्या. तर महादेवाचं दर्शन घ्यायला पण आलाय शंभू. शंभू गेलाय आतमध्ये. नको बाळा, नको नको वाजवू आता, नको. एकदा वाजवलं ना तुला नाही त्याला म्हणतो. तर पोरीला वाटलं मलाच म्हणतो. मंगळवार आहे आज, मला आज पाया पडून जावं. चला तर आमच्या इथं घरी मंदिर आहे. घरी म्हणजे घराच्या तिथं नाही का जवळच. ए माझी चप्पल. आलोय घरी, केक घेऊन लेकरं गेले वरी. मी चालले आता लिफ्टमधनं. मला चलून चलून लय जीवावर आले. म्हणलं एवढं जिनं चढायचं म्हणल्यावर पाय गोळ येतात. म्हणलं लिफ्टने जावं. लिफ्ट पहिलं आमच्या म्हणजे तिसऱ्या तर तिसऱ्या उतरायची, पण आता डायरेक्ट केली ना वरी. म्हणलं वरून खाली एका मजल्यावर यावं, खालून चौथा मजला चढस तर. Thank you lift वरी आणले बरं. मी काय वजं असलं तरच लिफ्टनी आणते, नाहीतर आपलं मग आपलं जिन्याने येते सरळ. तर चला आता शंभू येईल, खुश आहे ते. केक बीक कापायचा, हातके पटके करायचा.
आज माझा
ए धर ती काढची आहे. हां अलीकडे बाई. शंभूला आमच्या नवीन कपडे आणले. तुम्ही पण आणता ना बड्डेला?
हा.
शंभू काढ फोटो. त्याच्यावर ठेवले ते दर ओवाळलं. चला तुम्ही ओवाळता का? काढ बापाचा बी फोटो. हा. चल रे.
चल खाली. अरे का तुम्ही असं?
असं नको त्याच्यावर. फोटो काढाय, थांब थांब, फोटो काढू सर धरीत आहे. काढ असं.
झाला.
तुम्ही इकडे सरका.
लय वर झाले खाली.
हम्म.
बरं.
हळूहळू.
इकडं.
स्टोरी तुमच्या चालते खड्ड्यात. उद्या तर मी 5 वाजता उठणार आहे बाबा.
हां, थांब, तिकडे बघ बाळा.
तिकडं बघा शंभू.
कभी अभी चलो फिर अभी.
कुठं आहे मेणबत्ती?
थांबा, मेहंदी काल घेतलेली.
मग आण लावून पटपट, चल.
अरे गब्बस.
इथं या पुढं रे तुम्ही, त्याच्यापाशी या.
थांबा थांबा, ते टोकत घुसवतोय.
आणि हे लावायचं कसं?
अरे माझ्या काढत काढत काडीपेटी नाही.
आण ना लावून. तिथूनच लावून आण जा.
आहे की.
तो किती आहे ती पण ती.
घ्यायची.
लगेच म्हणायचं हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. चला, happy birthday to you, happy birthday to, अरे अरे अरे, happy birthday to you, happy birthday to you Shambhu.
To you, happy birthday to you, to you, May God काढा ते.
इथून कापायचं रे बाळा, कधी कापल्या नाही कापल्यासारखं केक.
बस बस.
असं असतंय का?
अगं मग कसं मला नाही येते.
नाही राहू दे.
असं काप.
असं निघलं की.
जरा नावाचा आधी. हा शंभर. चल धर, घे तुझ्या मित्राला चार तर पटपट, ते गार होईल, थंड होईल.
कृष्णा कसं राहिले हात.
असं उचललं ना. हा धर, चाल मित्राला एक एक. ए या रे अलीकडं, अलीकडे या सगळ्यांनी.
पडेल तर केक.
बाळा पडायला लागले, चल. खा की, खा घे.
चार की त्यांना.
आईस्क्रीम चालू आहे.
नाही नाही, खा तिकडून चार, त्यांनीच खाल्लेला आहे ना.
काय नसते होत त्याला.
घे घे रे. काय नसते मित्राचं आहे, घे रे.
धर. दे त्याला ते त्याला.
ह्याला दे.
त्याला दे.
खा. हा बघ.
थांब.
हा ठ्या. आता बर्थडे बॉय दिसतोय.
घे अजून घे.
नका लावू ते जा परत मिस्टर बोलतात.
मी पहिल्यांदा लावायला सुरुवात
ह्यातला घेऊन चारा, ए चारा ह्यातला, ह्यातला चारा सगळ्यांनी. चला
बस झाला.
ह्याच्यातला चारा, ह्याच्यातला चारायचा आता, लावायचा नाही. घ्या ह्यातला लावा. हां चार शंभर.
नको कापू, हे करा ना.
हां म्हणजे हात धुवायला का?
हँडवॉश. हात धुवायला.
थांब 2 मिनटं. हां खा ना, खा. हां सगळ्यांनी चारा की एक एक घास त्याला.
आता चालेल. थांब.
तो ह्यातला कापलेला ह्यातला घे, ह्यातला. अगं किती इथं एवढा किती घे त्यातला चारा.
धुऊ दे खाली. फुल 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 आलं. ये क्या?
चार रे तो थोडा.
लावूया.
अरे नको, हां घे तू चार. ए पडन खाली, चार.
बस आता. घे, हीच घे. चार चार सगळाच आता.
लाज नकोस.
तुझ्यासारखा नाही.
चाराव त्याला ही. पप्पाला बी चार शंभू.
विसरताय तू.
इकडं बघा, ते तोंडाला केक लावून इकडं बघायचं. खा. पप्पाला बी चार आता. चार त्यातला घेऊन पप्पाला.
नाव सांग.
खातला चार.
अयो, कितीतरी बघ.
केक निघतोय वाले. हो की साहेब.
कसा झालाय बर्थडे बॉय कोणी असा. काढ फोटो आमचा. मागं सरक. तर बघा, झाला आमचा शंभूचा बर्थडे. आपल्या घरच्या घरी केला. त्याचे मित्र चार पाच बोलवून आणले पोरं. छोटासा आपला केक आणला होता 200 रुपयाचा, 250 रुपयाचा आणि थोडंसं फरसाण. का नाही बा? बड्डे बॉय आमचा बसला जेवायला.
आणि बर्थडे पुढच्या वेळेस माझा पण आहे.
इकडं माया.
14 तारखेला.
इकडं बड्डे बॉयचा बाप.
आणि इथं बर्थडे बॉयची मॉम.
आणि तर मम्मी.
मॉम.
जेवण आपलं साधंच केले, भाजी चपाती वरण भात. त्याला करायचा होता बरं का लय मोठा बड्डे, म्हणलं नंतर करू. तर त्याचं मोठा बड्डे का नाही केला? त्याचं देवदेव आहे. तर मोठा बड्डे का नाही केला त्याचं कारण सांगते मी. त्याचं देवदेव आहे आता ना, म्हणजे श्रावण महिन्यात जे देवदेव आहे. देवदेव कशाचं आहे? मी 16 सोमवार धरलेले आहेत ना, त्याच्या नवसाचं. त्याच्यासाठी त्याला ते 16 सोमवार उजवण्यासाठी 16 जोड्यांचं, म्हणजे 16 जोड्या पुंजायच्या, असं जेवण आहे, जेवाय घालायचं.
शर्ट काढा ते.
16 जोड्या पुंजायच्या, हे असं 16 जोड्या उजवायच्या, असं त्याचं देवदेव आहे. मग म्हणलं आता मोठा बड्डे करायला 4-5 हजार रुपये खर्च करण्यापेक्षा म्हणलं करायचं, करणार होतोयच. म्हणलं त्याचं देवदेव आहे, म्हणलं कशाला उगाच कशा म्हणजे नाही का विनाकारण खर्च मी नाही करत ना कशाला. पहिलं 2-3 बड्डे केलं मोठं मोठं, आता नाही करत. केक कापला तर झाला बड्डे. आणि देवदेव पण करायचे, त्याच्यामुळं काय म्हणलं ठीक आहे असू द्या. तर चला आम्ही आता घेतो जेवण करून. पुढच्या महिन्यात मायाचा, त्याच्या पुढच्या महिन्यात शंभूच्या बापाचा, लगेच तिथं आग माग माझा. शंभू चाललाय बाथरूममध्ये तोंडात पाय धुवायला.
पप्पाचा गौरा
तर चला बाय. शंभूच्या आम्हाला सगळ्या शंभूला आमच्या सगळ्यांनी विश करा, हॅपी बर्थडे म्हणा. बाय. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका.